नमस्कार प्रेक्षकांनो, आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोड हा शेवटपर्यंत नक्की बघा बरं का प्रेक्षकांनो, मध्ये कुठेही स्किप न करता बघा, कारण खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडणार आहेत आजच्या एपिसोडमध्ये. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई बटाट्याचे चिप्स आहेत ते असे प्लेटमध्ये भरून ठेवत आहेत आणि तिकडनं पाटणं सीमा आली आहे आणि सीमा आईंकडे बघून हसते आणि पण विचार करते की आई अजून जाग्या कशा, अजून त्यांचं काम चालू आहे सकाळपासून आणि आता जाग्या कशा आहेत त्या, सरबत पिऊन बराच वेळ झाला आहे, मग अजून कसं काही नाही झालं आईंना, असं आता सीमाच्या डोक्यात विचार चालला आहे, अजून काहीच परिणाम कसा काय जाणवत नाही आहे. मग आईंचं लक्ष मध्येच जातंय बरं का सीमाकडे, तर सीमा अशी अशी एकटक बघतच राहिली आहे. मग आई म्हणतात सीमाला, अगं तू अशी का बघतेस, तुला काही हवंय का? मग सीमा विचारते आईंना की आई तुम्ही बरे आहात का? आई म्हणतात मला काय झालंय. मग सीमा विचारते म्हणजे तुमचा चेहरा थकल्यासारखा दिसतोय. आई म्हणतात नाही गं. मग परत सीमा म्हणते नाही तुम्ही दिवसभर घरातली कामं करताय, त्यानंतर डान्सची प्रॅक्टिस, तुम्ही दमला असाल ना, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आराम करा, मी करते बाकीची कामं. मग आई म्हणतात आराम काय, आता संगीत सुरू होईल तरी पण करा ना आराम, असं तर सीमा सांगते. मग आई म्हणतात आराम आता हे सगळं कार्य संपल्यानंतरच, तुमचं काय, तुमचा बसला का डान्स, असं आता सीमाला विचारतात. मग सीमा म्हणते हो आई बसलाय आमचा डान्स. मग समीर कुठे असं आई विचारतात समीरला. मग सीमाला सीमा म्हणते ते लाईटवाले आलेत ना त्यांच्याकडून आई लाईट लावून घेत आहेत बरं का, असं आता सीमाचं आणि बोलणं चाललंय. परत सीमा विचारते आई तुम्ही खरंच खरं बरे आहेत ना? आणि तोपर्यंत यशा ए यशा असा आवाज येतो, भाऊ आलेत वाटतं असं आता आई म्हणतात. मग सीमा म्हणते तुम्ही जा, मी बाबांना पाठवून देते बाहेर. बरं देशील का असं म्हणून आता आई म्हणतात हा दे. आता सीमा मनात विचार करते, प्रियाने दिलेली गोळी तर सरबतात टाकली होती, ती तर म्हणाली होती की लगेच परिणाम दिसेल म्हणून, पण अजून काहीच नाही झालं, अजून कसं काहीच नाही झालं असा विचार सीमा करते. सरबतात तर गोळी टाकली होती मी, शी बाई काय हे. तर इकडे बाबा डान्सची प्रॅक्टिस करतात आणि डान्सची प्रॅक्टिस करता करता त्यांचा तोल जातोय आणि ते चक्कर आल्यासारखं असे बेडवर पडतायत बरं का प्रेक्षकांनो. आता बघू पुढे काय काय होतंय ते, सीमाच्या मनात अजून काय काय चाललंय ते. सीमा बाबांना पडताना बघून म्हणते नशीब यांच्यावर तरी परिणाम होतोय, आणि मग एकदम खुश होऊन येते, बाबा बरे आहात तर तुम्ही, चेहऱ्यावर आनंद होतोय. आणि मग नंतर सावरते आणि म्हणते बाबा तुम्हाला बरं वाटत नाहीये का, चक्कर येते का? मग इथे बाबा उठून म्हणतात आता तेवढंच बाकी आहे. मग सीमा विचारते हो का? मग नाही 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 तुम्ही ऐका, तुम्ही जरा आडवे पडा, आराम करा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. अगं आडवा कसला पडतोय असं बाबा म्हणतात. आणि मग तुझी सासू अशी माझ्या मागे ना हंटर घेऊन पाठीमागे लागली, सकाळपासून नाच नाच नाचवलंय, आता हा नाच पूर्ण झाल्याशिवाय माझी काही सुटका नाही आहे बघ, असं आता बाबा सीमाला म्हणतात. मग सीमा म्हणते अहो बाबा खरं तुम्हीच तर म्हणाला होतात की तुम्हाला चक्कर येते ना. चक्कर मला नाही, नाच सोडला तर ना मला कसलाच त्रास नाही आहे असं आता बाबांनी सीमाला सांगितलंय. मग सीमा विचारते नक्की ना? मग बाबा विचारतात सीमाला, मला सांग तू कशी धावत धावत लगबगीनं आलीस? मग त्याच्यानंतर सीमा म्हणते ते तुमचे मित्र आलेत भाऊ, तुम्हाला बाहेर बोलवलंय. मग बाबा म्हणतात भाऊ आलाय, मग आधी नाही का सांगायचं? गेली गेली चक्कर बिक्कर गेली, भाऊ ऊ करून आलो रे असं म्हणून बाबा निघून गेलेत बाहेर. आणि सीमा आता विचार करते यांच्यावरही परिणाम नाही, मग नेमकं आईंवरही नाही, नेमकं कोणीतरी म्हणजे गोळीतच काहीतरी प्रॉब्लेम असावा, नाहीतर पण तसं तर होणार नाही, कारण प्रिया तर की हे दोघे सरबत प्यायलेच नाहीत असं आता सीमाला वाटतंय. आणि आता बघू पुढे काय होतंय ते. तर इकडे मितू स्वीटीला विचारते, तुला चक्कर येते का स्वीटी, तू खूप दमलीस ना? हा मक्या पण ना परफेक्शनिस्ट बनायला जातो, त्याने तुला खूप नाचवलं ना, ऑलरेडी एवढी गडबड चालली आहे घरात, मेहंदी झाली, हळद झाली, आज संगीत आहे, उद्या लग्न, तू त्या ताई म्हणत होती तू अजिबात रेस्ट करत नाहीस म्हणून, हो ना, आणि आता एवढा डान्स केलायस, खूप दमली असशील ना तू, असं आता स्वीटीला इथे मितू विचारते, आजच विकनेस आलाय माझ्या स्वीटीला असं म्हणते. आणि मग स्वीटी, संगीत आज संगीत आहे असं विचारते ती, हा. आणि परत ती उठायला जाते आणि मग परत धडपडते, इथे चक्कर येते तिला. आणि मग मितू म्हणते बस बस तू, हो बाळा आज संगीत आहे पण थोडा वेळ अजून सुरू आहे कार्यक्रम सुरू व्हायला, तेवढा वेळ तू आराम कर, मी तुला बोलवायला येते आणि तू मक्याचं टेन्शन अजिबात घेऊ नकोस. आराम? हां. मग स्वीटी अशी म्हणते तुला पाणी हवंय का असं मी तू विचारते स्वीटीला. मग म्हणते पाणी चाहिए, सॉरी मैं लेती हूँ असं म्हणून उठते, पण ती ते पडते बरं का. मी तू सांगते स्वीटीला तू अजिबात उठू नकोस, तू आराम कर, तू इथे बसून राहा, बघू मी पाणी आणते, लगेच आले असं आता मिट्टूने सांगितले स्वीटीला. बिचारी स्वीटी, 2 ग्लास सरबत, काय अवस्था झाली तिची, कसं व्हायचं बघू शेवटपर्यंत खरंच. आणि मजा मजा होणार आहे बरं का प्रेक्षकांनो, तुम्ही खरंच शेवटपर्यंत बघत राहा, कारण स्वीटीनं पराक्रमच असा केला आहे की सीमाचे होश उडणार आहेत आता. आता इकडे सुमन आलेली आहे, आई बाबा त्याच्याशी बोलतायत, मिस्टरांना आई यायला जमलं नाही का असं म्हणून सुमनला विचारतायत, तर सुमन म्हणते की नाही त्यांना यायला नाही जमलं. मग त्या गेल्यानंतर सीमा परत विचारते इथे, आई आणि बाबा तुम्ही बरे आहात का, तुम्हाला काही होत नाही आहे ना? आता एक एक पाहुणे मंडळी यायला चालू झालेत संगीतासाठी. आणि मग आता मितू म्हणते आई बाबा बसा तुम्ही, आपण सुरू करतोय असं सांगते. आणि मग मितू आणि इकडे स्वीटी आणि मकरंद दोघं जण इथे बसलेत. आता शमिका डान्स स्टेजवर आली आहे, लाईट्स प्लीज असं इथे ती म्हणते. आणि आता संगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सगळेजण इथे जोरात टाळ्या वाजवत आहेत. मी शमिकाने अँकरिंगची जबाबदारी घेतली आहे. मग ती म्हणते, हॅलो हॅलो हॅलो, तुम्हाला माहितीच आहे की उद्या माझ्या फेवरेट मक्या दादाचं आणि स्वीटी वहिनीचं लग्न आहे. टाळ्या वाजवा. मग सगळे टाळ्या वाजवतात इथे आणि प्रत्येकजण आता हॅपी मूडमध्ये आहे. शमिका अँकरिंग करते आणि ती म्हणते पण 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 त्याच्या आधीचा म्हणजे आजचा जो प्रोग्राम आहे हा लग्नातल्या इतर सगळ्या प्रोग्रामपेक्षा माझा सगळ्यात फेवरेट प्रोग्राम आहे. आणि आजच्या तो म्हणजे स्वीटी वहिनी आणि मक्या दादाचं लग्नाचं संगीत करून सगळे इथे ओरडतायत. छान उत्साहाचं वातावरण झालं बरं का प्रेक्षकांना इथे. आणि त्याचं अँकरिंग करायला मी इथे तुमच्यासमोर उभीच आहे. काय मग सुरुवात करायची का आजच्या म्युझिकल आणि डान्स लाईटला? तर सगळेजण हो म्हणून इथे ओरडतात. एक एक मिनिट, एक मिनिट, मला सांगा आजच्या कार्यक्रमाची सुरुवात कुणापासून करायची, कुणाच्या डान्सपासून करायची? नवरा नवरी, नवरा नवरी, समीर समीर असे बाकीचे ओरडतात इथे. आणि मग तोपर्यंत आमच्यापासूनच मग शुभा आणि भाऊजी हे फायनल होतं. आणि आता आई आणि बाबांचा डान्स फायनल होतो बरं का पहिल्यांदा. तर आई बाबा म्हणत असतात आम्ही नको पहिले. तर शमिका म्हणते नाही नाही मावशी नको काय, पहिला डान्स तुमचाच व्हायला पाहिजे आणि पहिला डान्स तुमचाच व्हायला पाहिजे, सुरुवात मोठ्यांपासूनच झाली पाहिजे ना, असं आता सगळेजण इथे म्हणतात. म्हणजे शमिका विचारते त्यांना आणि मग ती डिक्लेअर करून टाकते की सो आजचा पहिला डान्स होणार आहे, प्रेझेंट करणार आहेत शुभा मावशी आणि यशवंत काका, असं ती आता ओरडून सांगते. आणि आता आई आणि बाबा दोघं जण इथे त्यांच्या विनंतीला मान देऊन इथे स्टेजवर नाचायला येणार आहेत. कुठलं गाणं असेल प्रेक्षकांना तुम्ही गेस करू शकता का आई आणि बाबांच्या डान्ससाठीचं? तर आई आणि बाबा डान्स करणार आहेत गोमू संगतीन माझ्या तू येशील का. आणि इकडे आई बाबांचा डान्स चालू झालाय, छान दोघं जण नाचतायत. आणि तिकडे सीमा विचार करते की अजून यांना कसं काही नाही झालं, बघू आई बाबांचा डान्स होईपर्यंत तरी सीमाला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळतंय का. गोमू संगतीन माझ्या तू येशील का, माझ्या तू येशील काय, माझ्या पिरतीची राणी तू होशील काय, मग संगतीन माझ्या तू येशील काय. इकडे आईबाबांचा डान्स चालू आहे, मकरंद एन्जॉय करतोय, पण स्वीटीला आपल्या झोप काही आवरत नाहीये. स्वीटी मकरंदच्या खांद्यावर डोकं ठेवून इथे झोपतीये, तर मकरंद तिला हलवतोय, अगं स्वीटी झोपतेस काय, डान्स चालू आहे, आई आणि बाबा नाचतायत, बघ किती मजा करतायत ते, बघ किती छान परफॉर्मन्स देत आहेत, अगं बघ ना डान्स, झोपायची वेळ आहे काही स्वीटी, सोने तू मकरंद प्लीज, असं म्हणून परत इथे स्वीटी झोपते मकरंदच्या खांद्यावर. तर तिकडे आई आणि बाबा छान डान्स करतायत, अजून चालूच आहे. गदावू नको भलतास तोरा, जार गुमान सा तोरा, तुझ्या नजराच्या जादून अशी मी होणार नाय, कोमू संगतीन माझ्या तू येशील का, गोर संगतीन तुझ्या मी येणार, हाय. तोपर्यंत बाबा म्हणतात येणार ना बोरथळला, तुझ्या मी येणार हाय, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाय, गोमू संगतीन संगतीन. असा आईबाबांचा डान्स चालू आहे बरं का. ह्या गाण्यावर मस्तच नाचलेत आई आणि बाबा. तुम्हाला मजा येईल बघा. आईचे एक्सप्रेशन बघा किती छान छान आहेत आणि बाबा पण छान एक्सप्रेशन देत आहेत तिथे आणि बाबा पण खुश होऊन नाचताय तिथे. गोमू संगतीनं बोरथळला येशील काही ते विचारलंय बाबांनी. आणि या सगळ्या प्रकारात सीमा मात्र अजूनही विचारात पडले की आई आणि बाबांना अजून कसं काय होत नाही. चला, आई आणि बाबांचा डान्स तरी ते निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. गोमू संगतीनं तुझ्या मी येणार आहे असं सांगितलंय आणि बाबांनी जाता जाताना आईला एक छानसं गुलाबाचं फूल पण काढून दिलंय बरं का. किती क्यूट वाटली ही दोघं जण. डान्स झाल्यावर मकरंद इथे स्वीटीला उठवतोय, अगं उठ, झाला डान्स, असं चाललंय सगळं. आई आणि बाबा आता डान्स करून छानपैकी इथे खाली येऊन बसलेत. मग सगळेजण त्यांचं कौतुक करतायत, अरे छान झाला डान्स यशवंतराव, तुम्ही बाजी मारली, खूप छान झाला डान्स, खूप छान झाला, असं कौतुक चाललंय इथे सगळ्या आईबाबांचं. आणि आता शमिका गेली, आता कार्यक्रमाची सुरुवात तर आता एकदम जबरदस्त झाले. मावशी काका तुम्हीचा dance, you both feel me proud असं म्हणून ती इथे म्हणते. आणि शमिका पुढे म्हणते की यांना सगळ्यांना सांगायला हरकत नाही ना की यांच्या डान्सची कोरिओग्राफी मी केली होती म्हणून. मग सगळेजण इथे टाळ्या वाजवतात आणि मग आता दुसरा डान्स परफॉर्मन्स कोणाचा होणार आहे, तर आधी सगळे शमिकाचं कौतुक करतात, आता कोण आता कोण असं चाललंय. आणि मग ओ येस, आता आपल्यासमोर येत आहेत बिग ब्रदर आणि बिग त्याची बेटर हाफ म्हणजेच समीर दादा आणि सीमा वहिनी. आता समीर दादा आणि सीमा वहिनीचा डान्स कुठल्या गाण्यावर आहे, तर गुलाबाची कळी बघा हळदीन माखली, लाली गोऱ्या गाली हुतू तू चालली, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी, हे गुलाबाची कळी बघा हळदीन माखली, आली लाली गोल्या गाली उतू तू लालली. तर ह्या दोघांचा डान्स या गाण्यावर चालू आहे. बाकी सगळे प्रेक्षक इथे एन्जॉय करतायत, भरपूर टाळ्या वगैरे वाजतायत इकडे. मावशी पण एन्जॉय करून इथे नाच. समीर आणि सीमाचा डान्स तर जोरात इथे चालू आहे बरं का प्रेक्षकांनो. छान दोघं जण इथे नाचतायत, नाचताना तरी एक होऊन नाचतायत हे बरं आहे. नटून थटून लाजते जणू चांदणी, गुलाबाची कली बघा हल्दी न माकली, आली लाली गोऱ्या गाली उतू तू चालली, असं सगळा असा डान्स चालू आहे. आणि मग सगळ्यात शेवटी इथे समीरच्या खांद्यावर सीमा अशी हात ठेवून उभी राहते आणि त्या पोजमध्ये इथे डान्स संपवलाय. सगळेजण मस्तपैकी इथे एन्जॉय करतायत.
डान्स झाल्यावर इथे सगळेजण टाळ्या वाजवून कौतुक करतात, ऊ करून ओरडतात, छान झाला डान्स असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर शमिका येते पुढचं अँकरिंग करायला. आता पुढचा डान्स कुणाचा होणार आहे बघूया आपण. आणि आता तुमच्या समोर येणार आहे आजचं स्पेशल कपल, म्हणजेच अर्थात मक्या नाही नाही सॉरी सॉरी मकरंद दादा आणि स्वीटी वहिनी असं ती म्हणते. आणि आता मकरंद आणि स्वीटीचा डान्स होणार आहे. खरंच स्वीटीला हा डान्स करायला जमेल का प्रेक्षकांना, तुम्हाला काय वाटतं? कारण स्वीटी तर पूर्ण इथे त्या गोळ्यांच्या आता असर तिच्यावर पडायला लागलाय. स्वीटी थांबते आणि मग मकरंद म्हणतोय, स्वीटी उठ उठ, झोपतेस काय, आपलं नाव अनाऊन्स झालंय, चल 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 पटकन आपल्याला स्टेजवर जायचंय, स्वीटी स्वीटी उठ उठ, स्वीटी उठ असं म्हणून मकरंद इथे स्वीटीला उठवतोय. स्वीटी म्हणते सोने दो ना मकरंद. मकरंद परत विचारतो, अगं ही झोपायची वेळ आहे, चल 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 वरती चल. आता स्वीटीला तो अक्षरशः ओढत इथे वर घेऊन गेलाय आणि मग स्पॉटलाईटमध्ये छान असं मकरंद आणि स्वीटीचा चेहरा दिसतोय. लाईट पडल्यानंतर स्वीटी इथे जागी होतीये, त्यामुळे ती डान्स करते बरं का व्यवस्थित. तिला जसा जसा धक्का मिळेल तसं तसं ती व्यवस्थित नाचतीये. आता बघू गाणं कुठलं आहे. स्वप्न चालून आले बघता बघता असं छान गाणं लागलं इथे. आई आणि बाबा छान मस्तपैकी सगळेजण दोघांचा डान्स बघतायत. मी इकडे मकरंद आणि स्वीटीचा डान्स मस्तच चाललाय बरं का. मकरंदने खूप जास्त मेहनत घेतली आहे डान्ससाठी. स्वीटी जर व्यवस्थित असती म्हणजे झोपेच्या गोळ्यांच्या त्या अधीन नसती तर डान्स एक नंबरच झाला असता बरं का प्रेक्षकांना इथे. कारण तिला मध्ये मध्ये असं डुलकी लागतीये, पण जसं हात हातात घेतल्यानंतर एकदम आपण ओढतो डान्समध्ये तसं केल्यानंतर तिला इथे जाग येते, त्यामुळे ती परत आपला डान्स इथे पूर्ण करून नाचते. चेहऱ्यावर डोळ्यावर लाईट असल्यामुळे तिचा डोळे मिटत नाहीयेत, ही एकच काय ती आपली जमेची बाजू आहे. तर इकडे आई आणि बाबा खरंच खूप छान तल्लीन होऊन बघतात. मध्येच आईला संशय येतोय की ही अशी का करते, म्हणजे काहीतरी वेगळं वाटतंय त्यांना, पण त्या डान्सच्या ह्याच्यात आपलं विसरून जात आहेत. सीमा तोंड वाकडं करून विचार करते इथे की नेमकं काय चाललंय, कसं चाललंय यांचं, म्हणजे गोळीचा असर का दिसत नाहीये, हा सीमाच्या मनात विचार चाललाय. आणि इकडे गाण्यात दोघं जण न्हावून निघालेत मकरंद आणि स्वीटी. वाट होती पैंजणांची सोबतीने तुझ्या, स्वप्न चालून आले बघता बघता. आणि मग शेवटच्या गिरकीला इकडे स्वीटी पडणार असते अक्षरशः, तेवढ्यात इथे मकरंद तिला धरतो आणि उभं करतो. आता त्यामुळे ती पडताना म्हणजे गाणं एकदम थांबवलं गेलंय. आता पुढे काय होणार कळणार का प्रेक्षको सगळ्यांना की स्वीटीने इथे औषध प्यायलंय किंवा गोळी खाल्ली ते, पण तसं काही होत नाहीये. स्वीटीला सावरलंय. शमिका आता इथे वरती येते.
हटके परफॉर्मन्स झाला वगैरे म्हणते. तर मकरंदला इकडे ना स्वीटीला नेऊन बसवताना तारांबळच उठलेली आहे. आणि आता आता इथे येणार आहेत मितालीताई, के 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 जिजू अँड येस लिटिल गर्ल, म्हणजेच अर्थात मी. आणि आपण आता अरे टाळ्या वाजवा ना, मी शमिका, असं हे काय एवढ्याशाच टाळ्या, टाळ्या वाजवा टाळ्या असं म्हणून इथे शमिका ओरडते बरं का. आणि त्याच्यानंतर सगळेजण टाळ्या वाजवतात आणि मग आता इथे मितू, शमिका आणि अनिकेतचा डान्स चालू होतो. चला चला हो भर भर, चला घड्याळाच्या काट्यावर, असं गाणं चालू आहे. चला चला करा हो गडबड पाट्यावर, चला चला हो लवकर. आणि अर्थातच गाणं आहे अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, असं इथे गाणं चालू आहे. मकरंद स्वीटीला जागा करून दाखवतोय की अगं समोर गाणं चाललंय बघ म्हणून. बाकी सगळेजण इथे खूपच छान एन्जॉय करतायत गाणं. मितूचं, अनिकेत आणि शमिकाचं असं तिघांचा जो डान्स आहे तो बाकी सगळेजण खरंच एन्जॉय करतायत. त्याच्या प्रेमाला नसावी कुठलीही नजर असं म्हणून नाचतायत, हसतायत, चालू आहे डान्स तिघांची, मजा मजा चालू आहे तिघांची. आणि मकरंदचं चालू आहे स्वीटीला उठवायचं, स्वीटी उठेल का किंवा नेमकं काय होईल, खरंच शेवटपर्यंत असा सस्पेन्स दाखवला आहे बरं का स्वीटीच्या स्वभावातला. तर इकडे स्टेजवर ही तिघंजण अक्षरशः धुमाकूळ घालतायत तिला मॅचिंग मॅचिंग नवरा पाहिजे या गाण्यावर नाचत. आणि मग सगळ्यात शेवटी डान्स झालेला आहे आता, छान छान सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे इथे. आणि आता गप्प कशाला बसायचं म्हणून मग परत सगळ्यांना इथे ना स्टेजवर ओढलं जातं. आई बाबा वगैरे सगळ्यांनाच इथे स्टेजवर आता घेणार आहेत. आणि मग परत सगळेजण मिळून इथे स्टेजवर डान्स करायला चालू करतात. आणि गाणं कुठलं आहे आता सगळ्यांसाठी? साजिरी गोजिरी जोडी आहे ही जबर, रखात एक वेड फॉर इच अदर, अशा या दोघांना कुणाची नजर लागो ना. तर या गाण्यावर आता समीर आणि अनिकेत, त्याच्यानंतर मिटू, शमिका सगळेजण नाचतायत इथे. आई आणि बाबा पण टाळ्या वाजवून एन्जॉय करतायत. सीमासुद्धा तोंडावर वाईट भाव आहेत पण एन्जॉय करते इथे टाळ्या वाजवून. आणि शमिका पण डान्स करते. तेवढ्यात शमिका इथे सानूला घेऊन येते. सानूचा एक डान्स परफॉर्मन्स दाखवायला पाहिजे होता बरं का प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? तोपर्यंत आता इथे ना समीरचा फोन वाजतोय, त्यामुळे समीर असा एकदम नाचता नाचता बाहेर निघून जातोय. तर इकडे डान्स परफॉर्मन्स जोरात चालू आहे. स्वीटी पण आपली त्यातल्या त्या इथे नाचतीये तिला जागं केल्यानंतर किंवा हलवल्यानंतर असं.
तर समीरच्या सुट्टीचं किंवा प्रेझेंटेशनचं काय होतंय ते बघूया आपण, कारण समीर फोनवर बोलायला बाहेर आलाय आणि आता त्याच्या मित्राचा फोन येतोय. हॅलो हॅलो समीर, अरे तुझा आवाज क्रॅक होतोय खूप, असं इथे चाललंय. मग समीर परत हॅलो हॅलो म्हणतो, खरं फोन ठेवून देतो आणि परत एकदा फोन लावतो, तर तो फोन आता लागलेला आहे इथे. आणि अर्थातच त्याच्या मित्रांनी इथे सांगितलंय की तुझी म्हणजे हिमेश सरांनी हो ओके म्हणून सांगितलंय, म्हणजे ते जे काही प्रेझेंटेशन तो मित्र करणार असतो त्याच्यासाठी हिमेश सरांनी ओके म्हणून सांगितलंय. असं आता समीरला कळल्यानंतर समीर म्हणतो की आता ना मी पोट भरून नाचणार आहे, असं आता त्याने इथे डिक्लेअर केलंय, कारण तो खुश झालाय, त्याची सुट्टी इथे अप्रूव्ह केले, हा हुश असं तो म्हणतो आणि मी सांभाळून घेईन सगळं असं आता त्या मित्राने सांगितलंय. हे प्रेझेंटेशन एकदा व्यवस्थित पार पडू देत. तर इकडे नाचता नाचता स्वीटी एकदम स्टॉप असं म्हणून ओरडली आहे आणि सगळेजण स्वीटीकडे बघायला लागले. तर स्वीटी आता कशी बोलतेय बघा. हा बस बस हुआ डान्स, हाँ अभी कोई कोई कैसी नाही, ती काय बोलते तिचं तिला कळत नाही आणि ती एकदम विचारते की किसकी शादी आहे. आणि असं म्हटल्यानंतर बाबा एकदम शॉक होऊन बघायला लागलेत स्वीटीकडे आणि आई म्हणतात स्वीटी. आता नेमकं काय होणार उद्याच्या भागात प्रेक्षकांनो, खरंच इंटरेस्टिंग होणार आहे बरं का, कारण स्वीटीने ते विचारले किसकी शादी आहे आणि सीमा तिला उद्याच्या भागात काहीतरी बोलायला जाते आणि अक्षरशः सीमाला एक तोबाडीत बसणार आहे. नेमकं कोण मारणार आहे, काय होणार आहे हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि सीमाने ते स्वीटीवर आरोप केलेला आहे उद्याच्या भागात की ती दारू पिऊन आली आहे, पण तू खोटं बोलतेस असं आता स्वीटीनं उलट पलटवार केला आहे सीमावर. आणि आता सीमाचं जे काही सत्य आहे ते स्वीटी सगळ्यांसमोर उद्याच्या भागामध्ये उघडं पाडेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.